Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते एकदम पारंपरिक पंजाबी स्वाद खमंग मसालेदार कढी पकोडा. थोडं आंबट, थोडं झणझणीत आणि खूपच चविष्ट ही आहे आजच्या रेसिपीची खासियत. पावसाळा असो की हिवाळा, गरमागरम भातासोबत खाल्ली जाणारी ही रेसिपी आहे. दह्याची सुरस चव, बेसनाचे कुरकुरीत पकोडे यांचं छान कॉम्बिनेशन म्हणजेच पंजाबी कढी पकोडा. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. रेसिपी अगदी साधी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला लसूण बारीक कापून घ्यायचा आहे, मिरची बारीक कापून घ्यायची आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घ्यायची आहे. मी वारणाचं दही घेतलं आहे, ते दही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि मी छोटी वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. हे छान आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकून. कढई छान गरम करून घेणार आहोत आपण आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे, मग त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. हे छान तडतडून द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. मग आपण त्याच्यामध्ये हिंग टाकणार आहोत. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाय फ्लेम ठेवणार आहोत आपण. छान मिक्स करून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला लसूण टाकायचा आहे, तो सुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेली हिरवी मिरची टाकायची आहे, ती सुद्धा छान आपण हाय फ्लेमवर परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद टाकताना आपल्याला फ्लेम मीडियम ठेवायची आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत. आता आपण जे चण्याच्या डाळीचं पीठ आणि दही मिक्सरमध्ये फिरून घेतलं होतं ते टाकायचं आहे. पुन्हा छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. कंटिन्यू आपण मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून बेसनाच्या गुठळ्या होणार नाहीत. छान आपल्याला 3 ते 4 मिनिट हे कंटिन्यू परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू हळदीचा रंग येत चालला आहे. कंटिन्यू आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जेवढी घट्ट किंवा पातळ हवी असेल तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता.
ह्या कढीचा रंग, वास आणि चव अगदी सगळ्यांचे मन जिंकणार. छान आपल्याला हे कंटिन्यू मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी होणार आहे कढी. जबरदस्त रंग आला आहे कढीला. छान उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला. घरच्या घरी अशी ढाबा स्टाईल कढी पकोडा खाण्याचा आनंद काही औरच आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा छान आपण हे मीडियम फ्लेमवर हलवून घेणार आहोत. ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा मी थोडंसं पाणी टाकते, कारण आम्हाला कढी ही थोडी पातळच आवडते, जास्त घट्ट आवडत नाही. पुन्हा छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. मस्त उकळी आली आहे कढीला, तुम्ही बघू शकता. कढी इतकी सुरेख शिजली आहे की फक्त पाहूनच भूक लागते. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. मला कोथिंबीर खूप आवडते म्हणून मी कोथिंबीर टाकली आहे. आणि कोथिंबीर टाकल्यामुळे कढीला मस्त जबरदस्त टेस्ट येते. ही बघा आपल्या घरी बनलेली खमंग पंजाबी कढी. आता आपण कढी साईडला ठेवणार आहोत. एका बाउलमध्ये आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे. हे आपण पकोड्यासाठी करत आहोत. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर सोडा टाकायचा आहे. थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण आणि छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे अजिबात गुठळ्या होऊन द्यायचे नाही आहेत. छान आपल्याला मस्त मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता छान मिक्स करून झालं आहे. अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तेल छान गरम करणार आहोत आपण आणि तयार केलेलं बॅटर म्हणजे जी आपण भजी बनवणार आहोत ते टाकायचं आहे कढईमध्ये. मस्त आपली भजी फुगली आहे, तुम्ही बघू शकता, आणि छान रंगसुद्धा आलाय भजीला. अशाच प्रकारे सर्व भजी आपण बनवून घेणार आहोत.
भजी आपली बनवून झाली आहेत. ही गरमागरम कढी पकोडे जेव्हा तुमच्या ताटात येतील ना तेव्हा तुम्ही बाकी सगळं विसरून जाल. कढी आपली थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि साखर टाकायची आहे. लक्षात ठेवा, कधीच कढीमध्ये पहिले मीठ टाकायचं नाही, नाहीतर कढी खराब होण्याची शक्यता असते. म्हणून मी कढी थंड केली आहे आणि मग त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि साखर टाकली आहे. कढी पकोडा ही उत्तर भारतातील पारंपरिक लोकप्रिय डिश आहे. बेसन आणि ताक यापासून बनवलेली ही आंबटसर कढी, त्यात घातलेले बेसनाचे गरमागरम पकोडे आणि मसाल्याचा खमंग तडका हे सर्व चवीलाही आणि मनालाही समाधान देतात. तुम्ही बघू शकता खूप भारी झाली आपली कढी. आता आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण पकोडे बनवले होते ते टाकायचे आहेत. ही कढी तुम्ही गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागते. मस्त आपण पकोडे टाकून घेणार आहोत. थोडीशी वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. आता आपण तेल छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. छान आपण हे तडतडून घेणार आहोत. मीडियम फ्लेम ठेवायची आहे. छान तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लाल मिरच्या टाकायच्या आहेत, थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि अर्धा चमचा मिरची पावडर टाकायची आहे. छान मग आपण खमंग फोडणी देणार आहोत कढीला. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही फोडणी आपण त्या कढीवर टाकणार आहोत. मस्त आपली फोडणी तयार आहे. ती फोडणी त्या कढीवर टाकायची आहे. गरमागरम कढी खाण्यासाठी तयार आहे. ही पंजाबी कढी पकोडा तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.